ओम काळेश्वरी. 22 सप्टेंबर 2025, वार सोमवार या दिवशी घटस्थापना आहे. आणि बऱ्याच जणांनी मला असा प्रश्न विचारलाय की पप्पा, आम्हाला सुतक पडले किंवा आम्हाला विटाळ पडलाय, तर आम्ही घटस्थापना करायची आहे का? तर पहा, ही शारदीय नवरात्र ही वर्षातून एकदाच असते आणि ही घटस्थापनेची ही परंपरा पूर्वीपासून चालत आलेली आहे. तर ह्या घटस्थापनेमध्ये आपण खंड पाडायचा नाहीये. आणि जर आपल्याला सुतक पडलेलं आहे, भावकीतलं कोणीतरी आपल्या वारलेलं आहे, मयत झालेलं आहे, तर पहा आपण सुतक धरतो. तर हे सुतक जर तुम्ही तोडून घेतलेलं असेल तर मग तसं भरपूर गावामध्ये सुतकं तोडलेली आहेत की लय लांबची भावकी असेल तर सुतकं तोडतात आणि जर जवळची भावकी असेल तर सुतक धरावं लागतं. तर तुम्ही जर सुतक धरत असाल तर तुम्हाला काय करायचे, घटस्थापनेमध्ये खंड पाडायचा नाहीये. एखादी लहान कुमारिका मुलीच्या हाताने घटस्थापना करून घ्यायची आहे. आपण लांब बसून फक्त त्या मुलीला आपण गायडन्स करायचे की कसा घट बसवायचा आहे, काय करायचे, तसं सांगायचे. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलगी नसेल, कुमारिका मुलगी नसेल, तर नातेवाईकांच्या हाताने किंवा इतर कोणी असेल तर त्यांच्या हाताने तुम्ही घटस्थापना करू शकता. आणि त्या घटाला तुम्हाला सुतक आहे तोपर्यंत तुम्हाला पाणी घालता येणार नाहीये किंवा तुम्ही तुमच्या हाताने दिवा लावू शकणार नाही किंवा त्या समयला घरातलं तेल तुम्ही वापरू शकणार नाही. तर जे काही तेल तुम्ही आणणार आहे ते बाहेरचं तेल आणा, घटाजवळच ठेवा आणि कुमारिका मुलीच्या हाताने किंवा कुमार मुलाच्या हाताने की ज्याचं लग्न झालेलं नाही, अविवाहित आहे, अशा मुलाच्या हाताने दिव्याला तेल घातलं, अगरबत्ती लावून घेतली किंवा घटाला माळ सोडली त्यांच्या हातानं तरी चालणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही घटस्थापना करायची आहे, कारण या घटामध्ये खंड पडून द्यायचा नाही. तसंच आपल्या भावकीतील एकदम जवळची भावकी आहे, कोण महिला बाळातीन झालेली आहे तर आपल्याला 12 दिवसाचा इटाळा असतो आणि 12 दिवसाच्या इटाळामध्ये देवपूजा पण बऱ्याच ठिकाणी केली जात नाही. हे असं चालत आलेली एक परंपरा आणि रूढ चालत आलेली आहे. तर पहा, जर आपली जवळची भावकी असेल तर आपल्याला ते पाळावं लागतं आणि थोडी लांबची भावकी असेल तर तुम्ही नाही पाळलं तरी चालणार आहे, कारण एकदम दूरच्या भावकीचा इटाळ शक्यतो कोण पाळत नाही आणि जवळची भावकी असेल तर पाळावं लागते. तर पहा, जर जवळची भावकी असेल तर जसं मी सांगितलं तसंच आपण एखादी घरातील कुमारिका मुलीच्या हाताने घटस्थापना करायची आहे. त्या मुलीच्या हातानेच रोज घटाला पाणी घालायचे 12 दिवस आणि त्या मुलीच्या हाताने किंवा एखाद्या कुमार मुलाच्या हाताने <clears throat> घटाला दिवा लावायचा आहे. तसंच समयचं तेल संपलं तर त्या मुलाच्या हाताने समय तेल घालायचं आहे. तर तुम्हाला हे असं करायचं आहे. तर घटस्थापनेमध्ये खंड पाडायचा नाही. आई साहेबांचा आशीर्वाद आपल्याला मिळण्यासाठी त्याच्यामध्ये खंड पाडायचा नाही. तसंच बऱ्याच गावामध्ये अशी पद्धत आहे की जर सुतक पडलं तर गावकीचं जे मंदिर असतं त्या मंदिरामध्ये म्हणजे ग्रामदेवताच्या मंदिरामध्ये किंवा घराच्या जवळ पुढं मंडळ असन त्या मंडळामध्ये आपल्या कुटुंबाच्या नावाने आपण त्या ठिकाणी पैसे देऊन तिरायत माणसाच्या हाताने त्या मंडळामध्ये किंवा गावकीच्या मंदिरामध्ये घटस्थापना केली जाते. तर तुम्ही जर तुमच्या गावामध्ये अशी पद्धत असेल तशा पद्धतीने पण त्या ठिकाणी घटस्थापना करा आणि ह्या शारदीय नवरात्रीचा आपल्या पूर्ण कुटुंबाला आशीर्वाद घ्या. ओम काळेश्वरी.